नमस्कार, shilpa's gavran tadkaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी साबुदाणा, 1 वाटी पिठी साखर, तूप, काजू बदाम आणि 1 वाटी खोबरं. चला तर मग बघूया कसं बनवायचं आहे ते. आता आपण छान प्रकारे साबुदाणा भाजून घेतलेला आहे आणि हा आपण मिक्सरमधनं काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण साबुदाणा मिक्सरमधनं वाटून घेतलेला आहे. आता तो बारीक चाळणीनं चाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आपण काजू बदाम सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊयात. त्यामध्ये आता आपण साबुदाण्याचं 1 वाटी पीठ टाकणार आहोत. बारीक केलेल्या खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे आणि आपण आता जे काजू बदामचे बारीक केलेली पेस्ट आहे ती पण टाकून घेऊयात आणि छान असं भाजून घेऊयात. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण भाजून छान तयार झालेलं आहे आणि आपण यामध्ये पिठी साखर मिक्स करणार आहोत आणि पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्सरमधनं बारीक करणार आहोत. आता आपण या मिश्रणाचे छान असे लाडू वळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपले उपवासाचे साबुदाण्याचे लाडू तयार आहेत. हे लाडू तुम्ही नक्की बनवून कमेंट करून आम्हाला सांगाल आणि shilpa's gavran tadka चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब कराल. Thank you.